नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक 26 जून 2024 रोजी लोकनियुक्त खासदार 2024 हे ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान बारामतीजवळील करंजेपूल येथे संपन्न होणार आहे आणि या मैदानामध्ये भाग घेण्यासाठी आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी lakhan म्हणजेच संभाजीनगर एक्सप्रेस lakhan हा करंजेपूल येथे पोहोचलेला आहे. मित्रांनो, 2 दिवस आलेल्या या लखनचा पैरा कोण असू शकतो हाच या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, नुकतीच गौतम भैया काकडे यांनी खरेदी केलेला टॉपचे हत्यार म्हणून प्रसिद्ध असलेला मुंबई गाजवलेला दुसा किंग सुंदर आणि lakhan या मैदानामध्ये पळू शकतात. ज्याप्रमाणे घडामोडी घडल्या आहेत त्याप्रमाणे असे वाटते की लखनचा पायरा हा दुसा किंग सुंदर असू शकतो. प्रत्यक्षात आपण करंजी पुलच्या या मैदानामध्येच पाहू शकणार आहोत lakhan कोणाबरोबर पळेल. मित्रांनो, गौतम भैया काकडे यांनी टॉपची नवीन खरेदी केलेली आहे, तर त्याला पायरा हा टॉपचाच असणार. म्हणूनच हिंद केसरी lakhan आणि दुसा किंग सुंदर या मैदानात पळण्याची दाट शक्यता आहे. प्रत्यक्षात आपण पाहूयात करंजेपूल येथील मैदानात lakhan हा कोणाबरोबर पळेल. असेच नवनवीन अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.